वैयक्तिक टीकेची ही निवडणूकच नाही, ही देशाची निवडणूक आहे, देशासमोरच्या प्रश्नांची निवडणूक आहे. आणि आज ही परिस्थिती संपूर्ण देशात आपल्याला बघायला मिळते की ही निवडणूक दोन उमेदवारांमधली, दोन पक्षांमधली राहिली नाही, तर गेली दहा वर्ष ज्या मोदी सरकारनं सर्वसामान्य भारतीय जनतेची घोर निराशा केली आहे, या भारतीय जनतेविरुद्ध मोदी सरकार अशा पद्धतीची ही निवडणूक सुरू आहे. मागे संसदेमध्ये अर्थसंकल्पाच्या वेळी माननीय अर्थमंत्र्यांनी एक फार सुंदर भाषण केल्यानंतर आम्हाला कळलं की चार आधारस्तंभ कुठले आहेत, आणि त्यांनी सांगितलं देशाचे चार आधारस्तंभ आहेत, शेतकरी, युवक, महिला आणि गरीब. आता जर गेल्या दहा वर्षातली परिस्थिती बघितली तर ज्या शेतकऱ्यांना माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी यवतमाळला चाय पे चर्चामध्ये सांगितलं होतं किसान की आय दुगनी होगी, या शेतकऱ्यांची मग कांदा उत्पादक शेतकरी बघा, कापूस उत्पादक शेतकरी बघा, सोयाबीन उत्पादक शेतकरी बघा, दूध उत्पादक शेतकरी बघा, या प्रत्येकाची जर अवस्था आपण बघितली तर शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम या मोदी सरकारनं केलंय. आणि आता ही गोष्ट सर्वसामान्य खेड्यापाड्यातल्या माणसाला सुद्धा समजलेली आहे की आता घड्याळाला मत म्हणजे शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या मोदी सरकारला मत. त्यांना कळून चुकलेलं आहे की आता घड्याळाला मत म्हणजे युवकांचं भवितव्य अंधारात लोटणाऱ्या मोदी सरकारला मत. आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांनी ठरवलंय की आता शेतकऱ्यांचे कैवारी असणाऱ्या पवार साहेबांना मत म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाला मत. आणि ही गोष्ट समोर असताना दुसरा आधारस्तंभ युवक, जे दोन कोटी रोजगार वर्षाला देण्याचं आश्वासन केलं होतं. सर्वसामान्य कुठल्याही शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला विचारलं पोरांनी शेती करावी का, बाप सांगतो नाही नाही पोरांनी शिकावं, पोरांनी नोकरी करावी. पण आज परिस्थिती अशी आहे की सुशिक्षित बेरोजगारांचं जर एकूण प्रमाण बघितलं तर त्र्याऐंशी टक्क्यावर सुशिक्षित बेरोजगारांचं प्रमाण गेलं. म्हणजे जर शंभर सुशिक्षित तरुण असतील तर त्यातले त्र्याऐंशी बेरोजगार राहणार असतील तर युवकांच्या बाबतीत ही फार भीषण परिस्थिती निर्माण असेल. आपण आज भोसरीमध्ये बोलतो, शेजारी तळेगाव एम I D C मध्ये जो वेदांता फॉक्सकॉन येणार होता, या वेदांता फॉक्सकॉनने किमान दोन लाख रोजगार निर्माण होणार होते. हे वेदांता फॉक्सकॉन कुणामुळे गेला आणि तो गेल्यामुळे जे दोन लाख रोजगार निर्माण होणार होते त्यातले कितीतरी हजार रोजगार आपल्या मतदारसंघातल्या तरुणांना मिळू शकले असते, हे आज आपल्या डोळ्यासमोरून हिरावून नेलंय.
आणि हे जे मोदी सरकारचं, बरं केवळ वेदांता फॉक्सकॉन नाही, टाटा एअरबस असेल, बल्क ड्रग पार्क असेल, हे सगळे प्रकल्प महाराष्ट्रातून नेले जातात. ते माननीय उपमुख्यमंत्री निर्लज्जपणे असं विधान करतात की मग गुजरात काय पाकिस्तानात आहे का? तर आपल्या कर्तृत्वावर, आपल्या कष्टाच्या जोरावर पुढे जाऊ पाहणाऱ्या मराठी तरुणांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम हे त्या सरकारकडून केलं जातंय. आणि म्हणून दुसरा आधारस्तंभ सुद्धा मोदी सरकारच्या विरोधात आहे. तिसरा आधारस्तंभ आहे महिला. माझ्या माता भगिनी सांगत असतील, सिलेंडर कितीचा कितीला गेला? चारशेचा कितीवर गेला? तूर डाळ कितीला गेली? खाण्याचं तेल कितीला गेलं? म्हणजे कसं असतं, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे घरातला पुरुष काही करत असला तरी घरातला जो अर्थव्यवस्था असते, जो अर्थमंत्री असतो, ती माझी माता भगिनी असते आणि तिची आज परवड होतीये महागाईच्या या सगळ्या गोष्टीमुळे. बरं, हे होत असताना जेव्हा मणिपूर सारखी घटना घडते तेव्हा मणिपूर सारख्या घटनेमध्ये ज्या पद्धतीनं मान खाली गेली समस्त स्त्री वर्गाची आणि संपूर्ण देशाची, ही पाहिल्यानंतर या महिला वर्गाला सुद्धा विचार करण्याची वेळ आली. इतकंच नाही तर ज्या महिला कुस्तीपटूंनी आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाला पदकं मिळवून दिली आणि आम्ही सांगत होतो देश की बेटी गर्व है, त्या महिला कुस्तीपटूंच्या विषयी काय वर्तन केलं गेलं आणि त्यांच्यावर लैंगिक शोषणाचा आरोप या महिला कुस्तीपटूंनी ज्या व्यक्तीवर केला त्याची पाठराखण कोणी केली हे जर माता भगिनींनी बघितलं तर तिसरा आधारस्तंभ महिला सुद्धा मत देणार नाही. महागाईमुळे गरिबांची अवस्था काय झाली ही आपण बघतो. हे होत असताना कुठल्याही गरिबाचं कर्ज कधी माफ होत नाही, पण बावीस उद्योगपतींचं पंचवीस लाख कोटींचं कर्ज माफ होतं. ही गरिबांची थट्टा होते, मग गरीब तरी काय म्हणतात? थोडक्यात देशाचं ठरलंय अबकी बार अबकी बार तडीपार हे देशाचं ठरलेलं आहे, अबकी बार हद्दपार हे ठरलेलं आहे. आणि हे होत असताना माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे, एक फार सोपी गोष्ट असते, देशात जेव्हा परिवर्तन घडतं, एखादा बदल जेव्हा घडतो तेव्हा हो मी हा बदल पाहिलाय असं म्हणण्याचा एक पर्याय तुमच्या हातात असतो. देशातलं सरकार बदलणार ही काळ्या दगडावरची भगवी रेग आहे आणि हा बदल घडताना आम्ही पाहिला हे म्हणणं ही एक गोष्ट असते. आणि दुसरी फार महत्वाची गोष्ट असते की होय, माझ्या मनगटाच्या ताकदीवर, माझ्या उरातल्या हिमतीवर मी हा बदल घडवलाय आणि हा बदल घडवण्यासाठी तुमच्या प्रत्येकानं या परिवर्तनाचा शिलेदार व्हावं एवढीच आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. जेमतेम बारा चौदा दिवस राहिले, या बारा चौदा दिवसांमध्ये तुमच्यापैकी प्रत्येक जण जर उमेदवार झाला, तुमच्यापैकी प्रत्येक जण जर अमोल कोल्हे झाला, तुमच्यापैकी प्रत्येक जण प्रत्येक घरापर्यंत पोहोचला तर नक्कीच ढोसे सर, ती गंमत तशीच आहे की सर मला अनेक जण विचारतात, या मतदारसंघामध्ये माननीय मुख्यमंत्री दोनदा येऊन गेले, नागपूरकर उपमुख्यमंत्री चारदा येऊन गेले, बारामतीकर उपमुख्यमंत्री माझ्या अंदाजाने तुषारभाऊ दहा बारा दहा दहा वेळा तरी आतापर्यंत येऊन गेले, भारतीय जनता पक्षाचे मंत्री येऊन गेले, शिंदे शिवसेनेचे मंत्री येऊन गेले. मग मला पत्रकार जेव्हा विचारतात की त्यांच्याकडे नेते आहेत, त्यांच्याकडे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांच्याकडे सत्ता आहे, तुझ्याकडे काय आहे? मी सांगतो माझ्याकडे माझी सर्वसामान्य आणि ही स्वाभिमानी जनता नक्की या शेतकऱ्याच्या पोराला पुन्हा एकदा संसदेत पाठवेल आणि तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. गेली पाच वर्ष ज्या पद्धतीने सर्वसामान्य सेवकाचा, माता भगिनीचा हक्काचा आवाज म्हणून संसदेमध्ये स्वाभिमानानं गरजत राहिलो, त्याच पद्धतीनं गरजत राहून महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर कधीही झुकू देणार नाही, हा तुम्हाला प्रत्येकाला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.